18 रेषे विराट कोहलीचे 6.12.
थोड़ी सी ड्रॉपिंग की चर्चा करते भी आए हैं।
गेला का?
फोर.
भारत पाकिस्तान आहे का?
स्ट्रेट फ्लिक किया रोहित शर्मा दूसरे एंड से अलग ही मूड पे।
हा.
और यहाँ पे पैर पे गेंद डाली नसीम रोहित शर्मा को।
विराट कोहली तुझं जातो पटकन.
रोहित शर्मा ने एक छक्का जड़ दिया है पैर पे शाहीन शाह अफरीदी को।
ते मारा जात होत, स्विंग झाला तो.
हा, त्याच्याच वर स्विंग होतात नेहमी.
अब यहाँ पे 4 रन भी अलग लय में, अलग फॉर्म में,
त्यावेळेस पण एक रन काढून आउट झालेले
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
171 का अभी तक स्ट्राइक रेट है। कलाइयों का इस्तेमाल, पैर पे गेंद और आशीर्वाद दिया 4 रन के साथ रोहित शर्मा ने।
मला तर सांगू त्याची.
और रमीज भाई, कंसिस्टेंट होना पड़ेगा लाइन एंड लेंथ में। जिससे नसीम जो है, नॉर्मली जो उसकी लेंथ है वो विकेट टू विकेट और खिंचा हुआ बॉल वो ज्यादा अच्छा बैट्समैन को तंग कर सकते हैं, लेकिन बैक बॉल पे बैट्समैन बर्दाश्त नहीं करते हैं।
ही कशी नाचती एन्जॉय करते ती पोरगी.
रेन ब्रेक के बाद ब्रेक थ्रू मिला विराट कोहली का बड़ा विकेट नसीम शाह के इस ओवर में 19 पे।
आज पाऊस पडला म्हणून आलं नाही ते.
काय
गाडी करून आमचं
झालं?
आलं नाही म्हणलं, पाऊस पडला.
हो का? नाही, उद्या सेकंड शिफ्ट आहे सकाळीच.
नाही, मॉर्निंग शिफ्ट चालू आपला.
सेकंड आहे.
उद्यापासून मॉर्निंग.
हो का? ते मोबाईलवर दिसायचं. नेमकं अशा वेळेस लाईट जाते.
पाऊस येतो.
भूक लागली भाऊ तुला? आणायची भाजी पोळी. मग आज पप्पाला चिटकून का बरं बसला?
असंच.
25 तारखेला येणार आहे बरं.
या म्हणे, या.
ये.
या. ओके.
तो पण पेपर घेतला आहे म्हणा, काही नाही.
नाही, त्याची आई घे ना आता अभ्यास करतो आमचा असतो ना, आहे की नाही?
हे पहा दाजी.
आधार कार्डला अपडेट आलेलं आहे का रे?
डॉक्युमेंट अपडेट करायला लागेल.
नाही, अपडेट म्हणजे आधार कार्डचा फॉर्मॅट चेंज झालेला आहे का? कारण ते फक्त खालच्या ह्याच्यात मोबाईल नंबर येतो, वरती नाही येत. नाही, वरच्या ह्याच्यात येतो, खालच्या ह्याच्यात नाही येत.
खाली नसतोच ना.
म्हणजे ते बॅग कुठे आहे?
इकडे. पाऊस आता काय बरं?
हो दाजी.
हा.
लय जोरात आहे.
येऊ लागला. ते पाऊस आला का ते पायथ्याला आणून ठेवतो, त्या खुर्च्या आणून ठेवतो, खिडक्या लावून घेतो, इकडची तिकडची तिकडची. आणि आमच्याजवळ बॅटरी आणून ठेवतो. मी खाली बरं का, पाऊस गेला की मी खाली. लाईट गेली तर सांगा मला. जेवताना स्वतःजवळ बॅटरी ठेवतो, लाईट जाईल. बाप गेला की म्हणतो लवकर या बरं का, पाऊस येईल.
<laughs> हो दाजी, हे पहा ना.
आहे. किती व्हायचं करू राहिलं त्याला?
सर,
लाईव्ह चालू आहे का? 22 लोक आले पण का?
काय तुम्ही मोबाईलवर लागते का काय?
तिथं अपडेट चालू आहे.
तुमचा 5G का मोबाईल? 5G माझ्याकडे लागत असला तर वायफाय सोडू का?
कोणता? नाही नाही हो. सोड बरं.
वायफाय 5G माझा.
सोड. जिओ जिओ पासवर्ड काय?
9 times 0.
अरे माझा भाव नाही, तू नवीन बॅटरी.
अथर्व.
हो.
इथलं का?
हो.
सातपुते विलास
दोनच लागले.
3 4 12 आहे.
ती बॅटरी दाखव ना डॅडीला, कुठे आहे ती बॅटरी? ती बॅटरी ती
ए अरे, हॉटस्पॉट काहीच आहे ना तुझं.
आला ना हो.
अरे, कनेक्ट झालं पण काहीच नाही आहे ना. 1 KB चालू आहे.
असं कसं आहे?
अरे.
मस्त.
लावा ना, बघा ना.
तेवढ्याच दिली जाते.
जाय किंमत असेल.
169.
हे महाग दिली लोकांनी.
तरी 95 ते 107 असं चालू आहे. पाहिजे म्हणलं तर कसं पाहिजे?
हा.
तुझं घेतलं 5G?
इकडे तर चालू आहे व्यवस्थित.
4G पेक्षा जास्त चालतं का फास्ट?
एकदम फास्ट.
हो, डिझनी हॉटस्टार आता अपडेट केलं मी.
मी चालले बाबा पाऊस बघायला. अथर्व ये.
इथं पाऊस बघायचा
अरे लय पाणी आलं भैया.
येऊ दे, आता जाऊ नको तिकडं, पाय घे सटका रिकामी.
जाऊ नको ग, पडशील बिडशील.
अशी धार आहे पाऊस.
बोरमध्ये सोडता?
बोर म्हणजे अजून नाही सोडलं, जाळी नाही वरती, तर कचरा जाईल तुझा. ते जाळी लावा लागणार नाही का?
बोरमध्ये सोडलं टेन्शनच नाही, लगेच पाणी येऊन जातं बोरला.
हा.
आपल्या बी येतं आणि बाजूच्याला बी येतं.
हा.
राहू दे ना, बाहेरच लागली एखाद्या वेळेस.
लागेल त्यावेळेस काढून.
नाही व्हायला प्ले.
2 मिनिट थांब.
जेवण करशील ना?
नाही, जेवण करून आलो.
का? मग इकडे यायचं तू.
जेवण करून आलो. आज मित्रांनी बोलवलं होतं.
थोडस भात.
काहीच नाही.
भात तरी खा.
नाही ना, काहीच नाही खाणार.
असं कसं होतंय का?
तुझी आई म्हणून पोरा माझ्या पोराला खाऊन नाही घातलं दाजीने.
हो.
अथर्वची आवडती भाजी केली बरं.
आईपेक्षा पहिले सोनीच म्हणून दाजीला एवढं खाऊ घालतायच नव्हतं का एक घास?
काही त्याच्या आवडीचं काहीच करायचं नाही त्याला, फक्त शिळ्या शिळ्या पोळ्या द्यायच्या त्याला, शिळ्या सकाळच्या उरलेल्या.
मग खातो आम्ही शिळी पोळी, ठेचा शिळी शिळी पोळी.
माहिती का, चुरमा करून खातो आम्ही शेवटी.
नाही नाही, तशीच द्यायची.
नाही येते रे, नाही येत.
कस काय हो, असं कसं होईल?
दाखव तुला.
सगळे हॉटस्टारवरच पडेल असं ना आता.
सगळं अरे ते सगळ्यांचं जाऊ दे, तू सगळ्यांचं फायजे असं तर तुझं कनेक्शन द्यायला पाहिजे ना, असं यायला पाहिजे ना.
नाही रे, का बरं असं उद्या सोमवार कात्री घे, कात्री घे.
हा?
अरे असं अशी धार आहे पाणी पाऊस. अशी धार आहे पाणी.
अगर आईसीआईसीआई बैंक का एनआरआई अकाउंट हो तो आई मोबाइल पे इंटरनेशनल नंबर से यूपीआई पेमेंट होगा।
इथून दिसते पाहू
I mobile on.
Banking full on. Field धीमी है और बॉल अगर
उघड पाहिजे आपण काय विचार घेतला.
का बरं?
अच्छी तरह हुआ हो तो बाउंड्री तक मुश्किल पहुंचती है।
राजी झाली हो, चलो.
शाहीन शाह अफरीदी का।
झालं सुरू मॅच गेलं. आता हापशेला पाणी लागेल ना आपल्या पाणी नाही लागणार.
इथं पुढे जमीन आहे उघडी, ती सगळी याची जमीन लावलेली आहे. सिडकोनं ते सगळं लेट करून ठेवला.
कॉन्क्रीटचा रोड करून ठेवला, पुढे जमीन पाणी मुरत. हा, चिकाचा रोड खोदलेला आहे बाबा तिथे तुम्हाला ते इकडे इकडे ठेवायचं.
Your payment Tirupati will be done. And payment
Can be done with UPI.
UPI international number.
ए माझा भाऊ, नाकातून बोट काढ ना, मामा मारल ना तुला.
अरे तू जाऊन पण एकदा पाऊस होईल.
परत जमिनीत मुरण्यासाठी त्यासाठी वरचं पाणी त्यात सोडायचं, डायरेक्ट मुरतं लगे मग मुरमा मोठं.
का रे, तू जाळी आणणार होता.
हा ना, यांनी आठवण नाही केलं.
त्या तिथे एक जाळी आहे.
झालं का सुरू?
झालं होतं.
स्लो चालू आहे ते.
3G पेक्षा पण.
मी घेऊ का हॉटस्पॉट?
If it's ICICI Bank NRI account, then with IMPS UPI.
चालेल का नाही?